उंब्रजमध्ये झाला dharmaveer two चित्रपटाचा मोफत शो. भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा व कराड उत्तरच्या मंडलाध्यक्ष मीनाक्षीताई बबनराव पोळ यांनी राबविला उपक्रम. नमस्कार, आपण पाहत आहात चांगभलं_न्यूज. धर्मवीर आनंद दिघे यांच्या जीवनचरित्रावरील dharmaveer two चित्रपटाचा मोफत शो उंब्रजकरांसाठी भारतीय जनता पार्टी कराड उत्तरच्या मंडलाध्यक्षा मीनाक्षीताई बबनराव पोळ यांच्या संकल्पनेतून गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबरला राबवला गेला. भाजपचे जिल्हाध्यक्ष DhiryashilKadam यांच्या हस्ते महिलांना मोफत शोची तिकिटे वाटप करण्यात आली. मंडल अध्यक्ष शंकरराव शेजवळ, युवा नेते जयवंत जाधव, हिंदू एकता कराड उत्तर अध्यक्ष महेश जाधव, उंब्रज शहर अध्यक्ष दीपक हजारे, सरचिटणीस राजेंद्र सोनावले, अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा चिटणीस निलेश भंडारे यांच्यासह राहुल खडंग, दिनेश बैले, अमित कदम, अरुण नलवडे, रवींद्र वाकडे, पांडुरंग इंगळे आदी पदाधिकारी, संयोजक योगेश पोळ व महिला प्रेक्षक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
प्रचार आणि प्रसारासाठी आणि न्याय कसा असतो, एखाद्यावर अन्याय झाल्यानंतर त्याला त्वरित न्याय कसा मिळतो हे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं चरित्र बघितल्यानंतर आपल्याला कळत. एखादी अबला महिला जर अडचणीत असेल तर तिला न्याय दिघे साहेबांनी कसा दिला हे सुद्धा आपल्या सगळ्यांना ज्ञात होणं गरजेचं आहे. म्हणून त्यांना नाव पडलं धर्मवीर आनंद दिघे साहेब. म्हणजे धर्मासाठी कुठलीही तडजोड न करणारे दिघे साहेब. आज त्यांच्या जीवनवरला जो चित्रपट आहे तो आपल्याला पाहायचा योग मिळतोय. मी खरं तर आम्हाला सगळ्यांना धन्यवाद मानेन की ताईंच्यामुळं आम्हाला सुद्धा हा चित्रपट मोफत बघायला मिळतोय.
नमस्कार, मी मीनाक्षीपोळ, अ, भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा तालुका अध्यक्ष कराड. आज या ठिकाणी धर्मवीर दिघे साहेबांचा dharmaveer two हा मराठी चित्रपट उंब्रज शुभम शुभम टॉकीज या ठिकाणी महिलांसाठी मोफत चित्रपट पाहण्यासाठी आम्ही नियोजन केलेलं आहे. आज मला वाटतं की खऱ्या अर्थानं आता महिलांचा नवदुर्गा उत्सव चालू झालाय आणि आज त्याच अनुषंगानं मी म्हटलं महिलांसाठी एक खरंच काहीतरी एक आनंदाचं एक काहीतरी कार्य आपण करावं म्हणून या ठिकाणी मी महिलांना मोफत चित्रपट दाखवण्याचा निर्णय घेतला. धन्यवाद.